नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. आज रोखठोक सातारामध्ये विषय आहे तो म्हणजेच खटाव माण विधानसभा मतदारसंघात अनेक ठिकाणी राजकीय शकटशहाचं राजकारण महायुतीमध्ये सुरू आहे. आजचा विषय आहे, प्रभाकर घारगे हे नव्या पक्षाच्या शोधात आहेत का? कालची घटना अशी की माजी आमदार प्रभाकर घारगे यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवसाला महायुतीचे नेते या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं पळशी येथे कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यामध्ये विशेषतः खासदार नितीन काका पाटील, भाजपचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे अनेक नेते आणि कार्यकर्ते हे उपस्थित होते. आजचा विषय घेण्याचं कारण म्हणजे खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या महायुतीमध्ये अनेक नेत्यांचं, म्हणजे दोन नेते जे आहेत, म्हणजे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि मंत्री मकरंद पाटील यांच्यामध्ये जोरदार अंतर्गत वाकयुद्ध सुरू आहे. याचीच परिणिती जी आहे ती खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्री जयकुमार गोरे यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे सर्व विरोधक एकत्र घेतोय का, यावर आपण विश्लेषण करणार आहे. प्रभाकर घारगे यांच्याविषयी सुरुवातीला आपण जाणून घेऊया. प्रभाकर घारगे आहेत कोण? खरं तर जिल्ह्याला माहिती आहे, पश्चिम महाराष्ट्राला माहिती आहे, मात्र महाराष्ट्रातील प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की माजी आमदार प्रभाकर घारगे हे व्यावसायिक उद्योजक आणि एका साखर कारखान्याचे ते चेअरमन आहेत. प्रभाकर घारगे हे स्थानिक स्वराज्य संस्थेमधून आमदार म्हणून त्यावेळी शरद पवार यांच्या विशेष कृपाछत्राखाली आमदार झाले आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विधान परिषदेचे आमदार म्हणून ते काम करत होते. सध्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ते शरद पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून काम करतात. म्हणजेच प्रभाकर घारगे आणि शरद पवार साहेब असे एक नातं ह्या पश्चिम महाराष्ट्रात अनेक वेळा पाहायला मिळाले. ज्या ज्यावेळी शरद पवार साहेबांचा दौरा असतो सातारामध्ये, त्यावेळी विशेषतः प्रभाकर घारगे हे त्यांच्या जवळ पाहायला मिळाले आणि शरद पवार साहेबांनी सुद्धा अनेक वेळा प्रभाकर घारगे यांना मदतच केलेली आहे. आत्ता असं काय झालं की प्रभाकर घारगे हे सध्या नवीन पक्षाच्या शोधात आहेत? याला कारणं बरीच खरं तर सांगता येतील. अजून त्यांनी कोणताही निर्णय घेतला नसला तरी साधारणतः कालच्या त्यांच्या वाढदिवसाच्या मेळाव्यापासून साधारणतः एकंदरीत पाहायला मिळतं आहे की प्रभाकर घारगे हे अजित पवार यांच्याशी जवळीक साधतात का काय हे पाहायला मिळालं. दुसरा मुद्दा, प्रभाकर घारगे हे पहिल्यापासून खटाव मतदारसंघामध्ये कार्यरत आहेत. ते माजी आमदार केशवराव पाटील यांचे जावई आहेत. याचबरोबर स्वर्गीय लक्ष्मणदादा पाटील यांचे समर्थक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून ते सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संचालक म्हणून, याचबरोबर बँकेच्या कारभारातसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करतायत. प्रभाकर घारगे यांचा हा खटाव मान ॲग्रो जो साखर कारखाना आहे पडळ येथे, या कारखान्याचे ते चेअरमन आहेत. म्हणजेच हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगाराची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. 2001 साली जयदीप थोरात, जे कराडचे गोवाऱ्याचे जे सुपुत्र आहेत, यांना मारहाण प्रकरणी त्या माजी आमदार प्रभाकर घारगे यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता 2021 साली आणि यामध्ये त्यांना अटक देखील झाली होती. त्यानंतरच्या काळामध्ये आत्ता विधानसभा निवडणुकी जी झाली खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये, यामध्ये प्रभाकर घारगे हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते. म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं ते अधिकृत उमेदवार म्हणून होते आणि लढत झाली ती म्हणजे जयकुमार गोरे विरोधात प्रभाकर घारगे यांच्या विरोध, दोघांच्या विरोधात लढत झाली आणि यामध्ये प्रभाकर घारगे यांचा तब्बल 49,675 मतांनी पराभव झालेला आहे. म्हणजे प्रभाकर घारगे हे पहिल्यापासून शरद पवार एकनिष्ठ असलेले हे व्यक्तिमत्व. मात्र आजचा आता विषयाकडे आपण वळूया. आता असं काय घडतं आहे खटाव तालुक्यात की त्यांना प्रभाकर घारगेंनासुद्धा असं वाटतं आहे की मी आता पक्ष बदलून दुसऱ्या पक्षात जावं. त्यांनी काल केलेल्या विधानावरून मी हे विश्लेषण करतो आहे. काल जो प्रभाकर घारगेंचा कार्यक्रम पळशी इथं शेतकरी मेळावा झाला, या शेतकरी मेळाव्यामध्ये खासदार नितीन काका पाटील, आमदार मनोज घोरपडे, प्रदीप विधाते यांच्यासारखी, याचबरोबर अनिल देसाई की जे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कालचा शेतकरी मेळावा झाला. आणि यामध्ये नितीन काकाने एक वाक्य त्यामध्ये भाषणात बोलले की प्रभाकर घारगे साहेबांनी पुढच्या राजकारणाचं दिशा ओळखून भूमिका स्पष्ट करावी, किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश करावा, असं त्यांनी सूचक वक्तव्य केलं. याचा धागा पकडून प्रभाकर घारगेंनी सुद्धा काही दिवस थांबा, मी सुद्धा निर्णय घेतोय, असं एक सूचक वक्तव्य केलं. याचा अर्थ असा आहे की प्रभाकर घारगे नवीन पक्षांच्या शोधात आहेत. आता स्पष्ट आहे, प्रभाकर घारगे काही भाजपमध्ये जाऊ शकत नाहीत, कारण तिकडे जयकुमार गोरे आहेत. प्रभाकर घारगे काही शिवसेनेत जाऊ शकत नाहीत.
कारण तो त्यांचा पिंड नव्हे. अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस सध्या शरद पवार गट आणि अजित पवार गट, दोन गट जे आहेत, अजित पवार गटाला ते प्राधान्य देतील, यात काय शंका नाही. याच्या मागची राजकारण काय ते तुम्हाला मी जाणून मी तुम्हाला सांगणार आहे. आता सध्या सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अजित पवार यांच्या ताब्यात आहे. म्हणजेच चेअरमन हे खासदार नितीन काका पाटील हे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, व्हाईस चेअरमन म्हणजे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनीसुद्धा अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला. आणि मुळातच प्रभाकर घार्गे हे स्वर्गीय लक्ष्मण तात्या पाटील माजी खासदार यांच्या गटाचे कार्यकर्ते असल्यामुळं अर्थातच त्यांचे असलेले संबंध मकरंद पाटील आणि नितीन काका पाटील यांच्याशी असलेले मित्रत्वाचे संबंध खूप जवळचे त्यांच्या कुटुंबाचे संबंध आहेत. म्हणजेच काय तर आत्ताच्या परिस्थितीला जी स्ट्रॅटेजी राबवली जाते महायुतीमध्ये, अंतर्गत संघर्ष सुरू आहे खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये. जयकुमार गोरे यांचा वारू रोखण्यासाठी मकरंद पाटील हे सुद्धा मैदानात आहेत, नितीन काका मैदानात आहेत. याचबरोबर त्यांनी आता जुळणी हळूहळू चालू केलेली आहे. खटाव मान परिसरामधील जे विखुरलेले जयकुमार गोरेंच्या विरोधातले कार्यकर्ते जे आहेत, छोटे छोटे कार्यकर्ते, मोठे मोठे नेते मंडळी, या सर्वांना एकत्र करण्याचं काम हे सध्या पाटील बंधू करताना दिसत आहेत. म्हणजेच काय, हे राजकारणाची स्ट्रॅटेजी आहे. हे काय कोण रोखू शकत नाही. हे लोकशाही आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. म्हणजे आजचा विषयाच्या लाईनअपवर आपण जाऊया, ते म्हणजेच प्रभाकर घार्गे हे नवीन पक्षाच्या शोधात आहेत. अर्थातच पक्ष म्हणजे त्यांचा कुठला असेल तर अजित पवार गट हा असेल. मात्र पुढची दिशा हे प्रभाकर घार्गे यांची काय असेल तर त्यांना साधारणतः या मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा अजित पवारांनी संधी द्यावी अशी साधारणतः त्यांचीसुद्धा अपेक्षा असण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा, पदवीधरमधून सुद्धा प्रभाकर घार्गे हे इच्छुक असण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत काय तर शरद पवार यांचे खंदे समर्थक असलेले प्रभाकर घार्गे हे आगामी काळामध्ये कशा पद्धतीनं नवीन पक्षांमध्ये प्रवेश करतात आणि कधी जातात याची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. म्हणजेच काय तर खटाव मान विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जयकुमार गोरे यांचा वारू रोखण्यासाठी प्रत्येक गोष्टीत मायक्रोप्लॅन केलं जातं आहे, हे मात्र विसरून चालणार नाही. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.